मग कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पब्लिक तुम्ही ते बघू शकता, हा आहे आपल्या टोमॅटोचा प्लॉट. आणि पब्लिक आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तुम्ही ते बघू शकता, ह्या टोमॅटोला आता टोमॅटो जे पिकायला लागलेले आहेत ते टोमॅटो तुम्ही ते बघू शकता खराब व्हायला लागलेले आहेत, जसे की तुम्ही ते बघू शकता. आणि एक जर टोमॅटो खराब झालं तर त्याच्या थ्रू त्याच्या साईडचे तीन चार टोमॅटो खराब होतात आणि अशा प्रकारे कीड लागल्यासारखे टोमॅटो झालेले आहेत. आणि असं होण्याचं कारण म्हणजे स हे बघू शकता तुम्ही, ह्याच्यावरती आळी लागलेली आहे. आणि काल रात्री खूप जास्त पाऊस झाल्यामुळे तुम्ही ते बघू शकता ह्या टोमॅटोच्या झाडाची पानं वगैरे जळाले आहे. आणि टोमॅटो बघू शकता त्याची कीड लागलेली आहे आणि किती सारे टोमॅटो इथे खराब झालेले आहेत. आणि जे कच्चे टोमॅटो आहेत ते पण खराब झालेले आहेत आणि पिकलेले सुद्धा तुम्ही बघू शकता इथे खराब झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे आपली खूप जास्त इथं लॉसमध्ये झालेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता म्हणजे प्रत्येक झाडाचं जे पिकलेलं टोमॅटो आहे ते खराब झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि हे तर बघू शकता किती म्हणजे जास्त खराब झालेलं आहे. आणि रात्री खूप जास्त पाऊस झाल्यामुळे अशा प्रकारे हे टोमॅटोचा हाल झालेला आहे. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या टोमॅटोला फवारणी घेणार आहोत. आणि ह्यासाठी कोणती फवारणी घ्यावी लागेल त्यासाठी आपण इथे म्हणजे कृषी सरांना बोलवणार आहोत, जेणेकरून हे जे पाला जळालेला आहे किंवा टोमॅटो जे खराब झालेले आहेत त्याचं सोल्युशन आपल्याला भेटेल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ह्याच्यावरती फवारणी घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे आपले टोमॅटो झालेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. Thanks for watching.